मुक्ताईनगरमध्ये भाजपच्या उमेदवाराला मतदान केंद्रावर पोलिसांनी अडवल्यानं बाचाबाची झाली आहे. यावेळी केंद्रीय मंत्री Raksha Khadse मतदान केंद्रावरील पोलिसांवर चांगल्याच संतापल्या आहेत. आपण पाहतोय Raksha Khadse आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली आहे, त्यामुळे जुन्या शहरामध्ये गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं.
मंत्री Raksha Khadse यांचीच पोलिसांसोबत बाचाबाची झालेली आहे. एरवी इतर ठिकाणी आपण कार्यकर्त्यांमध्ये राडे होताना बघतोय, पोलिसांसोबत त्यांचे वाद होताना बघतोय, मात्र इथे थेट रक्षा मंत्री आहेत Raksha Khadse, त्यांचाच पोलिसांसोबत वाद झाला आहे. मुक्ताईनगरमधली निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची आहे Raksha Khadse यांच्यासाठी आणि याच ठिकाणी मतदान केंद्राबाहेर भाजप उमेदवाराला अडवल्यामुळे Raksha Khadse हे पोलिसांवर संतापल्या. त्यांचा वाद यावेळेला पोलिसांसोबत झाला. मतदान केंद्राबाहेरचे हे दृश्य. मतदान केंद्रावरचा हा राडा मतदान केंद्र परिसरामध्ये उमेदवाराला येऊ न दिल्यामुळे मंत्री Raksha Khadse या पोलिसांवर संतापल्या आणि त्यांच्यात वादावादी सुद्धा झाली.
खरं तर मतदानावेळी उमेदवाराला मतदान केंद्रामध्ये जाण्यास मज्जाव असतो, त्याला परमिशन नसते, मात्र असं असताना देखील मंत्री Raksha Khadse यांनी पोलिसांसोबत हुज्जत घातल्याचं आपण पाहतोय. उमेदवाराला मतदान केंद्रामध्ये का जाऊ देत नाहीये असा प्रश्न खडसे यांच्याकडून विचारला जातोय. तर हा प्रश्न विचारत मंत्री Raksha Khadse यांनी पोलिसांसोबत बाचाबाची केलेली आहे, त्यांच्यासोबत हुज्जत घातली आहे. तर आपण पाहिलं यापूर्वी देखील एका मतदान केंद्रामध्ये उमेदवाराला का सोडण्यात आलं म्हणून काही कार्यकर्ते संतप्त झाले होते, तर दुसरीकडे मात्र मंत्री Raksha Khadse हे आमच्या उमेदवाराला तुम्ही मतदान केंद्रामध्ये का जाऊ देत नाहीयेत म्हणून पोलिसांशी हुज्जत घालतात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.